Navri Mile Hitlerla या मालिकेत अभिरामला त्याच्या पत्नी अंतराचं शेवटचं पत्र आता मिळणार आहे. यामध्ये अभिरामनं पुन्हा लग्न करावं असं म्हटलं, त्यानुसार आता लवकरच अभिरामसाठी मुलगी शोधली जाणार आहे. या मालिकेत अभिरामची भूमिका raquesh bapat साकारत आहे, तर त्याच्या तिन्ही सुनांची भूमिका शर्मिला शिंदे, भूमिजा पाटील, sanika kashikar या तिघी निभावताना दिसत आहेत. यातील लक्ष्मी म्हणजे sanika kashikar हिला आपण आनंदी हे जगसारं, वैजू नंबर वन, अनुराधा, मन झालं बाजिंद, काव्यांजली अशा मालिका आणि वेबसिरीजमध्ये महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये पाहिलं आहे. सानिकाचे वडील देखील कलाकार आहेत. आपण त्यांना आजवर अनेक शोमध्ये पाहिलं आहे. त्यांचं नाव आहे आनंद काशीकर. ते बासरीवादक आहेत. तिचा भाऊ अद्वैत काशीकर हा देखील बासरीवादक आहे. तर मग navri mile hitlerla या मालिकेचे एपिसोड तुम्ही पाहिले का? या मालिकेतील अभिराम आणि लीलाची जोडी तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.